नमस्कार, माझं नाव Pramod Ranade आणि आज आपल्याकडे एक स्पेशल गेस्ट आलेले आहेत ज्यांचं नाव आहे रवींद्र पुजारी. अ, ते सेंट्रल गव्हर्नमेंटमधून I N B मिनिस्ट्रीमध्ये क्लास वन ऑफिसर पोझिशनला होते आणि सगळ्या जगभर फिरलेले आहेत ते क्रिकेटच्या मॅचेससाठी किंवा अ, इतर गव्हर्नमेंटच्या असाइनमेंटमुळे, म्हणजे हार्ड वर्किंग जॉब त्यांनी केलेला आहे आणि आताच ते दोन वर्षापूर्वी रिटायर झाले आणि त्यांच्या मनामध्ये काही प्रश्न असतील अबाउट फिनान्सेस आणि शेअर मार्केट, त्याच्याबद्दल आपण त्यांना रवी पुजारी सरांना विचारा. नमस्कार सर.
नमस्कार.
या.
अ, धन्यवाद तुम्ही अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल.
My pleasure sir.
अ, जसं तुम्ही माझ्या इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं की कामामुळे वेळ मिळाला नाही. ठीक आहे, सरकारकडनं पगार मिळत होता, पण रिटायरमेंट झाल्यानंतर माझ्यासारख्या भरपूर सरकारी लोकांना लाईफ टाईमची ग्रॅज्युएटी, इन्शुरन्स, त्यांचे स्वतःचं सेविंग केलेला जी पी एफ, हा पैसा मिळतो.
बरोबर
मग आप नॉर्मल नॉर्मली आता लोक चर्चा करतात शेअर मार्केट वगैरे किंवा म्युच्युअल फंड, पण त्याचं ज्ञान नसतं.
हां हां बरोबर.
आम्हाला फक्त एवढं माहिती असतं की फिक्स्ड डिपॉझिट बँकेत ठेवा, that is the safest way.
हो हं. बरोबर.
तर तुम्ही काय सजेस्ट कराल की आमच्यासारख्या लोक ज्यांना कमी माहिती आहे आणि रिटायरमेंटच्या वेळेला एक अमाऊंट मिळते, तर त्यांनी कसं कुठे इन्व्हेस्ट करावं सो that त्यांच्या पेन्शनमध्ये पण भर पडेल किंवा जर ते पेन्शनवाले नसले तरी एक इन्कम येईल.
ओके. हो. बरोबर. ओके ओके खरंच अ, यक्ष प्रश्न तुम्ही आणि चांगला प्रश्न विचारला. आणि शेअर मार्केट म्हणजे बेसिकली काय, it is game of percentage and the capital. तर कॅपिटल आपल्याकडे साठ वर्षाला काय येतं, एक्स कॅपिटल येतं, मे बी let's say एक कोटी मिळाले किंवा पन्नास लाख मिळाले, तर त्याचा कसा विनियोग करावा आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये त्याचं कसं डायव्हर्सिफिकेशन करावं याच्याबद्दल मी तुम्हाला आता माहिती सांगतो. अ, शेवटी काय असतं, रिटायरमेंटनंतर आपल्या गरजा नॉर्मली बऱ्यापैकी कमी झालेल्या असतात, पण काही मनामध्ये अ, इच्छा आकांक्षा असतात की जे आपल्याला फुलफिल करायचे असतात. तर त्याच्यासाठी बेसिकली दोन्ही असतं, एक इच्छा आकांक्षाचा एरिया आणि दुसरं डेली नीड्स. तर डेली नीड्ससाठी तुम्ही पी पी एफ अकाउंट तुमचा कंटिन्यू केलाच पाहिजे, त्याच्यामुळे तुम्हाला सेफ्टी मिळते हंड्रेड पर्सेंट आणि ई ई ई स्टेटस मिळतं की एक्झम्प्ट एक्झम्प्ट एक्झम्प्ट, की तुम्ही जे इन्व्हेस्टमेंट करता ती एक्झम्प्ट असते इन्कम टॅक्सपासून. जे तुम्हाला व्याज मिळतं एट पर्सेंटनी ते पण एक्झम्प्ट असतं आणि जी तुम्ही मॅच्युरिटी मिळते पंधरा वर्षानंतर किंवा पंचवीस वर्षानंतर ती पण तुम्हाला टॅक्सेबल नसते. त्यामुळे त्याचा एक मेजर बेनिफिट आहे पी पी एफ आणि त्याला कंपाऊंडिंग व्याज मिळत असतं आठ टक्क्यांनी, तर ते कंपाऊंडिंग मॅजिक त्यालाही ॲप्लिकेबल आहे.
तर तुमच्यासारख्या व्यक्तीने definitely P P F continue करावा. इनफॅक्ट मिसेसचा पण पी पी एफ नसला तर काढावा मिसेसचा पी पी एफ, म्हणजे तुमची एक मे बी वीस ते तीस टक्के अमाऊंट त्यातनं बाहेर पडेल की सेफ्टीमध्ये. त्याच्यानंतर डेली नीड्ससाठी तुमचं पेन्शन असतं, पेन्शन वरती तुमचा खर्च लिमिट करावा आणि जे तुमचे ॲन्युअल एक्सपेन्सेस असतात किंवा बाहेरच्या ट्रिप्स आहेत, काय आजारपणं असतील किंवा जर त्या इन्शुरन्स असतोच, पण तरी काय असे एक्सपेन्सेस आले आउट ऑफ the pocket, रिलेशनला support करावं लागतं किंवा आपल्या गावी जाऊन काहीतरी तिथे एकदम सडनली मोठा खर्च येऊ शकतो. त्याच्यासाठी तुम्ही मार्केटमध्ये तुम्ही साठला रिटायर झाले तर चाळीस टक्के तुम्ही नक्कीच मार्केटमध्ये टाकायला पाहिजेत. आणि कधी टाकायला पाहिजेत? लगेच रिटायर झाल्यानंतर किंवा फंड मिळाल्यानंतर अजिबात नाही. फायनान्शियल ॲडवायझरला तुमच्या भेटा आणि त्याला विचारा की मला मला असं असं मार्केटमध्ये यायची इच्छा आहे. Don't tell me तुमच्याकडे किती पैसे आहेत किंवा काय असेल, त्यांना अजिबात काही सांगू नका. अदरवाईज मार्केट हे खूप अधाशी आहे, लगेच तुम्हाला म्हणतील इकडे टाका तिकडे टाका आणि तुमचे पैसे पुढच्या वर्षी तीस टक्के डाऊन होऊन जातील. त्यामुळे तुम्हाला सांगा मला शिकायचं आहे मार्केट, या वयात मला शिकण्याची इच्छा आहे, तर काय करूया? तर तुम ते तुम्हाला सांगतील की बाबा तुम्ही असं असं पहिल्यांदा तुम्ही <clears throat> आपण जसं स्विमिंग शिकतो तसं तुम्ही एकदा पाण्यात पडल्यानंतर स्वतःच्या मिस्टेकने तुम्ही नक्की शिकाल. पण फक्त पहिल्यांदा तुमच्याकडे समजा उरलेले साठ टक्के तुम्हाला तुम्ही इन्व्हेस्ट चाळीस टक्के इन्व्हेस्ट करायचे किंवा पन्नास टक्के इन्व्हेस्ट करायचे जे काय, तर त्याच्यातले तुम्ही पन्नास टक्के जे पाच भाग करा आणि त्यातला पहिला भाग तुम्ही पहिल्या या महिन्यामध्ये जेव्हा मी सांगेन तेव्हा लावा. तर कधी लावा? तर तेव्हा मार्केटची कंडिशन काय आहे बाबा, मार्केट पडलेलं आहे तीस टक्के का मार्केट तीस टक्के वाढलेलं आहे. मार्केट तीस टक्के वाढलेलं असतं तेव्हा ब्रोकरकडे सगळ्याच खुर्च्या फुल भरलेल्या असतात, मला लावायचे मला लावायचे मला लावायचे. पण that is a very wrong time of investment start journey. तेव्हा तुम्ही फक्त बघितलं पाहिजे आणि at the most you can invest in the E T F, exchange traded fund, की ज्याला तुम्हाला पाच वर्षामध्ये बारा टक्के रिटर्न मिळ मिळतं, नक्कीच मिळतं. म्हणजे हिस्ट्री हॅज शोन that आणि याच्या पुढे ते मिळत राहील. तर तुम्हाला एफडीच्या पुढे चार टक्के किंवा पाच टक्के एक्स्ट्रा मिळत मिळत राहील फ्रॉम your first lot. दुसरा तुम्ही का कधी लावायला पाहिजे किंवा मार्केट दहा टक्के किंवा पंधरा टक्के पडले, ते पुढच्या वर्षात पडेल किंवा पुढच्या सहा महिन्यात पडेल, कधी पडू शकतं market. Market is like woman, you know you can never जज अ वुमन, तसं you can never जज अ नो मार्केट की उद्या काय होईल, पुढच्या मिनिटाला काय होईल हे तुम्ही काहीच सांगू शकत नाही. Same thing is in market. त्यामुळे मार्केटचं तुम्ही ट्रेंड बघा, जुने ट्रेंड्स बघा, किंवा आता आज पडलं म्हणून उद्या पडेल असं नाही, पण जर मार्केट एक महिना पडलं कंटिन्युअसली आणि जर दहा टक्के खाली आलं तर पुढचा तुम्ही भाग लावा. पुढचा म्हणजे काय पंचवीस टक्के लावला आधी किंवा दहा टक्के लावला तर पुढचे दहा टक्के लावा पुढच्या एक समजा दहा टक्के पडल्यानंतर मार्केटमध्ये. आणि जेव्हा मार्केटमध्ये सगळे म्हणतील की आता तुमच्या सकाळ किंवा डेली पुण्याच्या पेपरमध्ये येईल की बाबा वीस लाख कोटी मार्केटमधून गायब, अशा हेडलाईन्स यायला लागतात. That time you can you know ensure that you can put your next tranche of money आणि ज्याच्यापासून तुम्हाला this is a right time of the market. मार्केटमध्ये लोकं म्हणतात तुम्ही मार्केट टायमिंग कधीच करू शकत नाही, पण I have the I am of the opinion की तुम्ही पेशन्स दाखवा, तुम्ही नक्कीच मार्केट टायमिंग करू शकता. आणि जो मार्केट टायमिंग करतो त्याला मॅक्सिमम परतावा मिळतो, maybe to the extent of fifty percent. जसं कोविडला लोकांनी मार्केट टायमिंग केलं की अरे मार्केट वरती जाणारच आहे, मार्केटचा तर चालूच आहे धंदा ना, दारूच्या कंपन्या चालूच आहेत रात्रभर, होम डिलिव्हरी मिळते, तेव्हा दारूचे शेअर्स लोकांनी घेतले, दारूच्या कंपन्यांचे, सिगरेटच्या कंपन्यांचे शेअर्स घेतले कोविडमध्ये सुद्धा, कारण लोकांना काही करायला नाही तर सिगरेट फुंकत बसलेले होते लोक तेव्हा, आणि ते प्रचंड खपत होतं, दारू प्रचंड खपत होती. तर तेव्हा अशा कंपनीचे शेअर घ्यायचे की ज्याची अजूनही मार्केटमध्ये चलती आहे आणि बिझनेस डबल झालेला आहे त्या काळातसुद्धा, पडत्या काळामध्ये, कोविडच्या काळामध्ये वगैरे, किंवा आपलं जेव्हा नोटबंदी झाली तेव्हासुद्धा काय काही बिझनेसेस जोरदारच चालले होते, ब्लॅक मनीवाले बिझनेसेस जोरदार चालले होते, किंवा काय म्हणायचं सोना सोन्याचे धंद्यावाल्यांचे बिझनेस जोरदार चालले होते. तर तेव्हा ते शेअर्स घ्यायचे. आणि जेव्हा तुम्ही पडत्या मार्केटमध्ये घेता त्याच्यात दुप्पट व्हायला काय एक वर्षच लागतं. मॅक्सिमम मार्केट प पडलेलं राहतं की ते सहा महिने ते एक वर्ष. आणि तुम्ही इंडियन बुल मार्केट जे मी आता टिपिकली आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की ऐंशी times Indian capital market A ग्रुपचे शेअर्स वाढलेले होते. म्हणजे ए ग्रुप म्हणजे टॉप हंड्रेड मार्केट कॅप, म्हणजे टी सी एस, रिलायन्स, नंतर इन्फोसिस, नंतर I C I C I bank, H D F C bank वगैरे. तर ऐंशी टाइम्स जे मार्केट वाढलं गेल्या पंचवीस वर्षामध्ये, तर त्याच्यामध्ये <clears throat> काही दिवसामध्ये तर मार्केट, काही वर्षांमध्ये मार्केट डबल झालेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये मी हे पण दाखवलं आहे की काही वर्षांमध्ये मायनस फिफ्टी पर्सेंट मार्केट झालं आहे, पडलं आहे, म्हणजे तुमचे दहा लाखाचे पाच लाख झालेत किंवा एक कोटीचे पन्नास लाख झालेत. पण दोन वर्ष थांबलात तुम्ही तर त्याच एक कोटीचे दीड कोटी पण झालेले आहेत. Just wait for two years, just ignore market, do your other शॉक्स. जे तुम्हाला काय करायचं असेल, तुम्हाला हायकिंग करायचं असेल, तुम्हाला काय बाहेरच्या देशात जाऊन यायचं असेल किंवा पैसे नसतील तर अजून काय तुम्ही ज्याला काही पैसे लागत नाहीत असे शौक तुम्ही पुरे करू शकता आणि तुमचे एक्सपेन्सेस पुढे ढकला आणि तुम्हाला प्रॉफिट मिळाला की त्यातनं तुम्ही एक्सपेन्सेस करा. त्यामुळे पेशन्स दाखवा आणि तुम्ही तुमचे जे सग पैसे आहेत त्यातले पी पी एफ आणि एफ डी, पेन्शनमधून जर तुमचं भागत असेल तर एफ डीज पण ठेवायची जरूर नाही. Just have P P F as a safety. Pension तुम्हाला डे टू डे एक्सपेन्सेसला येत राहील आणि मार्केटमध्ये तुम्हाला दर दोन वर्षांनी जे एक्स्ट्रा एक्सपेन्सेस येतात, इयरली एक्सपेन्सेस म्हणतात, किंवा मुलाचं लग्न आहे, मुलीचं लग्न आहे, किंवा एकदम काय कोणी आजारी पडले, कोणाला मदत पाहिजे रिलेशनला, किंवा सोसायटीला तुम्हाला कोणी मदत करायची आहे, तुम्हाला तीन चार वर्षामध्ये जबरी पैसा मिळतो मार्केटमधून की ज्यातनं तुम्ही हे एक्सपेन्सेस करू शकता. का नाही केले तरी प्रॉफिट बुक करायचा, ठेवून द्यायचे, तेव्हा तुम्ही एफ डी करा, प्रॉफिटची एफ डी करा की जे तुम्ही परत लालच नाही येणार की अरे परत मार्केट पडलं की टाका, लगेच कधीच टाकायचे नसतात पैसे, परत पैसे नंतर पाच वर्षांनी टाकायचे. जेव्हा कोणीच टाकत नसतं पैसे तेव्हा टाकायचे. जेव्हा ब्रोकरची रूममध्ये एखादा माणूस असतो किंवा ब्रोकरने त्याची माणसं कमी केलेली असतात किंवा दहा माणसं बसली होती बा, दहा टर्मिनल, आता दोनच चालू आहे, तर मार्केटला डिमांड नाही आहे, तेव्हा तुम्ही पैसे टाका, तुमचे पैसे दोन वर्षात दुप्पट. हा मार्केटचा नियम आहे. आणि अशा प्रकारे जर रिटायर्ड माणसाने, गव्हर्नमेंट माणसाने जे पैसे टाकले की ज्याला पेन्शन आहे त्यांनी अशा प्रकारे टाकावे, आणि ज्यांना प्रायव्हेट माणूस आहे की ज्याला पेन्शन पण नाही त्या माणसाने तर डेफिनेटली मार्केटमध्ये एफ डी करायला पाहिजे. मार्केटच्या पैशामधनं किंवा त्याच्या रिटायरमेंट फंडमधनं पन्नास टक्के त्यांनी एफ डी करा, पी पी एफ करा, उरलेले तीसच टक्के तुम्ही पैसे मार्केटमध्ये टाका, कारण तुमचं पेन्शन प्रायव्हेट सेक्टरवाल्यांचं पेन्शन तुमच्या एफ डीमधनं मिळणार आहे, तुम्हाला गव्हर्नमेंटसारखं काही पेन्शन नाही आहे. त्यामुळे एफ डीचं तुम्हाला जे रिटर्न मिळणार तेच तुमचं पेन्शन आहे. मार्केटमधनं जे मिळतात पैसे ते ऐशो आराम किंवा out of the box expenses करण्यासाठी आहेत, पण ते ट्रिमेंडस असतात, त्यामुळे त्यांनी पण मार्केट करावं, गव्हर्नमेंटवाल्यांनी पण मार्केट करावं ज्यांना पेन्शन मिळतं.
पण म्हणजे ह्या मार्केटचा कुंभ कुंभामध्ये तुम्ही स्नान केलंच पाहिजे आणि ह्याच्याबद्दल तुम्ही संसार करा, तुम्ही नक्कीच सुखावा व्हाल. आणि शेवटी काय, किती पुरुषार्थ आहेत आपल्याकडे, धर्म, अर्थ, काम, मोक्ष, राईट? शेवटी आपण चौऱ्याऐंशी लक्ष योनी पार करून मनुष्य जन्माला आलो आहे. त्या जन्माचं सार्थक आपण करू शकलो नाही आपल्यासाठी, तरी इतर लोकांना मदत करून आपण आपल्या जन्माचं सार्थक करू शकतो की ज्यांना खरंच नीडी आहे मदत करायची, कोणाची फीस भरायची कॉलेजची, कोणाची शाळेची फी भरायची आहे, कुठल्या प्रॉपर एन जी ओला तुम्हाला माहिती आहे त्यात तुमचा कोणी रिलेटिव्ह किंवा तुमचा मित्र काम करतो, चल हे घे बाबा पाच लाख, हा नो प्रॉब्लेम, तुझी एन जी ओला माझी मदत, किंवा किंवा अन्नदान करा, काय करा. पण म्हणजे पैसा हा तुम्हाला तुमचे धर्म, अर्थ, काम, मोक्ष त्याच्यामध्ये धर्माप्रमाणे वागून पैसे मिळवा. ओके, धर्म, अर्थ आणि काम म्हणजे तुम्ही कर्म करत राहा, मरेपर्यंत कमी काम करत राहा, काहीतरी छंद जोपासा. पण छंद म्हणजे असं मला वाटतं की मार्केट हा पण एक छंदच आहे की तुम्ही तुम्ही पेंटिंग करणार, तुम्ही गाणं म्हणणार, किती वेळ करणार ना, आणि त्यातनं तुमचा प्रोडक्टिव्हिटी काय विशेष नसतं. तर जीवनात प्रोडक्टिव्हिटी जर तुम्हाला रिटायरमेंट नंतर जर पाहिजे असेल तर this is the best option. फक्त त्याच्यामुळे तुमचं माइंड स्थिर पाहिजे, तुम्हाला चांगली संगत पाहिजे. चांगली संगत म्हणजे मार्केटमध्ये काम करतायत तुमचे मित्र, क्लोज फ्रेंड्स, त्यांची संगत पाहिजे आणि त्यांच्यापासून तुम्ही ऑब्वियसली पन्नास टक्के जरी ज्ञान घेतलं आणि स्वतःचे पैसे, आणि मी नेहमी सांगतो की स्वतःच्या नावावर पैसे लावा, दुसऱ्याला पैसे देऊ नका. दुसऱ्याला पैसे दिले की मग काय, मग तो बघतोय म्हणून असं कधीच चालत नाही. आपण बघायचं स्वतः, आपण आपली खात्री करायची आणि आपण चेक लिहून द्यायचे दुसऱ्याला की हे घे, तुला मदत पाहिजे ना, हे घे चेक, पण म्हणजे तुझ्या अकाउंटवर पैसा नाही, माझ्या अकाउंटवरच मी लावणार. आणि आता जे पेपरमध्ये न्यूज येतात की ह्यांनी एवढे पैसे घालवले, अरे घालवले म्हणजे त्यांनी वेड्यासारखे दुसऱ्याला दिले पैसे, तू गुंतव, तुला सगळं कळतं. This is wrong. किती क्लोज मित्र असला तरी त्याला असे पैसे द्यायचे नसतात. त्याला पैसे दिले तर गेले म्हणून समजा, कारण तो मुद्दामून घालवत नाही, तो मार्केटमध्ये लावतो रॉंग टाईमला आणि सगळे घालवून बसतो. आणि तुम्ही म्हणता तरी बुडवले, तरी नाही बुडवले, त्याच्या बुद्धीने बुडवले ते. कारण त्याला माहीत नसताना तो म्हणला मला सगळं येते. कारण काय, एक चांगली मार्केट सायकल खेळलेला आहे, डझंट मीन that पुढची मार्केट सायकल त्याला मिळेलच, ती उलटी मिळाली त्याला. त्यामुळे सोन्या काय म्हणायचं, लाव हळद आणि हो गोरी असं होत नाही मार्केटमध्ये. You have to be continuously in the job. आणि मार्केटचे सायकल्स, तुम्हाला सायकल चांगले चालवता यायला पाहिजे लहानपणापासून. तुम्ही मार्केटचे सायकल उत्तम चालवाल, त्याच्याबद्दल मला शंका नाही. Thank you so much, thank you, thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद.
हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा आणि जास्तीत जास्त लोकांना अर्थार्जन रिटायरमेंट नंतरसुद्धा कसं तुम्ही करत राहाल याच्याबद्दल ज्ञान द्या आणि योग्य ज्ञान द्या, याच्यासाठी हा चॅनल आहे.